तर नमस्कार मंडळी, मी रोहित पवार आपलं सर्वांचं स्वागत करतोय आपल्या आवडत्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Baba's Food Vlog. तर मंडळी, झालं असं होतं की माझे मित्रमंडळी कोल्हापूरला फिरायला आले होते. त्याच्यानंतर त्यांनी व्हिजिट केलं माझं गाव राधानगरी, म्हणजे माझा तालुका. तर राधानगरीमध्ये आल्यानंतर त्यांनी मला एक प्रश्न विचारला की बाबा, खाण्यासाठी नाश्ता कुठं चांगला मिळतो इथं? तर ॲक्च्युली मी जास्त बाहेर खात नाही आणि बाहेर न खाल्ल्यामुळं मला तो पत्ता सांगता आला नाही. तर ह्या गोष्टीचं वाईट इतकं त्यांना वाटलं की मला भेटल्यानंतर त्यांनी हा प्रश्न केला की तू जिथं राहतोस तिथलं तुला काही माहीत नाही खाण्याचे ठिकाण. आता बघितलं तर मी बाहेर जास्त खात नाही, त्यामुळे हा प्रश्नच येत नाही, पण तरी पण त्यांच्या दृष्टीनं ते योग्य होतं. तर मित्रांनो, मी काय केलेलं आहे की आता माझ्या तालुक्यात कुठं कुठं काय काय चांगलं खायला मिळतंय ह्याच्यासाठी आपण एक भाग चालू करतोय. त्याच्यामध्ये radhanagri special असं या भागाचं नाव आहे आणि त्याच्या पहिल्याच ठिकाणी आपण आज चाललोय. तर हे ठिकाण काय आहे हे तुम्हाला लवकरच समजेल. तुम्ही कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय हिंद.